सम्माननीय अतिथिगण है, इन्हें इसके ऊपर जो है अपना मंतव्य व्यक्त करने के लिए आमंत्रित करता हूँ सर.
navodaya अपना विद्यालय और उनके प्राचार्य और अध्यापक और सभी सांसदगण, सर, मैं तो पहले मैं क्या खुशी आपकी जताऊं. navodaya को यही मैं बोलता हूं कि दिल आप मेरा दिल कितनी बार जीतोगे. बहुत बहुत खुशी हुई मुझे. मी स्वतःला भाग्यवान समजतो सर. संसदेत जाण्याचं कधी मला भाग्य लाभलं नाही, कारण आपण कॉमन मॅन. मात्र या बाल संसदेमध्ये येण्याचं भाग्य आपल्यामुळं आणि आपल्या सर्वांमुळे लाभलं, याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. आपल्या स्पीकरला मी पाहत होतो, तर मला खरंच संसदेत बसल्याची आणि आपले राष्ट्रपती मुर्मू यांच्याकडे बघितल्याची आठवण या ठिकाणी होत होती.
मुर्मू
कोणतरी शिकावं एवढं छान अशा प्रकारचं आपलं प्रेझेंटेशन राहिलं. दुसरा मुद्दा की मी इथं पाहत असताना किंवा आपल्याशी ऐकत असताना म्हणजे कुणाच्याही चेहऱ्यावरला जो भाव असेल तो दुय्यम दर्जाचा भाव नव्हता, डुप्लिकेशन कुठेही नव्हतं. मी बारकाईनं दुसरे पॉइंट नोट करत होतो आपले, की आपले हे सगळं चाललेलं आहे तर आपण काय करतो की प्रतिकृती आहे. मात्र प्रतिकृती करत असताना कुणीही डुप्लिकेट भाव आपल्या चेहऱ्यावर एकाच्याही नव्हता. त्याबद्दल खूप खूप पुन्हा एकदा आपले अभिनंदन या ठिकाणी. आपल्याला दुसरा मुद्दा सांगतो की आपण संसदेची इथं सर्व काही जे काही खासदार मंडळी, मी आभार म्हणजे या ठिकाणी अभिनंदन सरांचं करायचं राहून गेलो. ग्रेट ग्रेट आपलं जे काही हे झालेलं आहे, खूप मान देतो गोमारे सर तर उत्साहितच आहे. तर हे होत असताना आपल्याला बधाई देतोय की अशाच प्रकारची सर्व टीम ही जी आपली असेल, स्पीकर पासून ते सर्व खासदार असेच संसदेत त्या ठिकाणी जावं भविष्यामध्ये. पुढे आपल्या या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि जाताना एकच मुद्दा आपल्या पुढे क्लिअर करतो मित्रांनो, ही बाल संसद आहे, याच्यातून खूप काही म्हणजे जे मुद्दे आम्ही प्राचार्य चर्चा करत होतो हे आम्हालाही माहीत नसतात. शून्य काळ काय असतो, म्हणजे त्याला जो काही विरोध या ठिकाणी करायचा असेल कशा प्रकारचा असतो. आणि या असणाऱ्या आपल्या टीचरला, प्राध्यापकांना या ठिकाणी धन्यवाद देतो की याच्यामध्ये गदारोळाचा कुठल्याही या ठिकाणी बाल संसदेमध्ये घातलं नाही. ते आपल्यासाठी आपण टीव्ही पाहू शकत नाही. म्हणजे म्हणून म्हटलं की तुम्हाला की त्यांनी सुद्धा या संसदेनं संसद कशी चालवायची हे आपल्या navodaya विद्यालयाकडून शिकावं. अशा प्रकारची या ठिकाणी आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मला बोलवलं त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
त्याबद्दल सरसाठी एकदा हे आमचे आजचे जे खासदार आहेत, जे संसदेमधले खासदार आहेत आणि त्याला समर्थ करणारे जे सदस्य आहेत, elected MP, member of parliament, यांनी सगळ्यांनी जे आहे जोरात सरसाठी टाळ्या वाजवायच्या.